नाशिकमध्ये अनंत चतुर्थी आणि ईद मिलाद या पारंपरिक मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना युवा सेनेचे महानगर प्रमुख दिगंबर नाडे यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. प्रभाग क्रमांक चौदा मधील द्वारका परिसरात नागरिकांकडून ड्रेनेज, पाणी पुरवठा आणि फवारणीबाबत वारंवार तक्रारी येत होत्या. मात्र प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष होत असल्याची नाराजी व्यक्त केली जात होती. याबाबत दिगंबर नाडे यांनी मनपा आयुक्त मनीषा खत्री यांना पत्र दिल्यानंतर मनपा कर्मचारी तातडीने ॲक्शन मोडवर दिसून आले. पारंपरिक परंपरेनुसार वाकडी बाजार येथे गणेश विसर्जन आणि ईद मिलादची मिरवणूक मोठ्या जल्लोषात निघते आणि यात सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन एकोप्याने उत्सव साजरा करतात. या स्वच्छता मोहिमेत शिवसेना विस्तारक योगेश बेलदार, उपमहानगर प्रमुख संदीप दहाके, माजी नगरसेविका समीना मेमन, अजय तसांबळ, जय अहिरे, सादिक शेख, संदीप डांगे, गोपी पाटकर, लोकेश तायडे, सन्नी मुंडे, गिरीश शिंदे, सोनी जगताप, कमलेश बाले, सचिन मोरे, दत्ता पाईकराव, सलमान शेख, साजिद शेख आणि हसन सय्यद यांचा सक्रिय सहभाग होता. या उपक्रमाबद्दल स्थानिक नागरिकांनीही मोठ्या प्रमाणावर कौतुक व्यक्त केले.
खरं तर गणपती विसर्जन आणि ईद ए मिलाद हे दोन्ही सण मोठे आहेत. या मोठ्या सणामध्ये पाच तारखेला ईद ईद ए मिलादाचा हा कार्यक्रम आहे. त्याचा जो जुलूस असतो तो याच भागातून प्रभाग चौदामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सवामध्ये साजरा होत असतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन मोठ्या प्रमाणात गंगा गोदावरी मातेच्या चरणी गणपती बाप्पा विराज म्हणजे तिथं विसर्जित होत असतात. खरं तर प्रभाग चौदामध्ये अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य होतं, खड्डे आणि त्याच्यानंतर काही तुटलेल्या जाळ्या होत्या. आपल्या गणपती बाप्पाची जी मिरवणूक जी जुन्या नाशात जुन्या नाशकातून चौक मंडळी येथून जी निघते वाकडी बारावरून, त्या ठिकाणावरून अनेक ठिकाणी ढापे तुटलेले होते, अस्वच्छता होती. म्हणून आम्ही सर्व संदीप भाऊ डांके असतील, समीना भाभी मेमन असतील, आमचे मयूर तेजाळे असतील, आमचे गोपी भाऊ असतील, अनेक अजय तसांबड असतील, अशा सर्व अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही एक विचार करून शिवसेनेच्या वतीने माझी प्रभा माझा प्रभाग माझी जबाबदारी म्हणून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ज्या ठिकाणी खड्डे होते त्या ठिकाणी आम्ही खड्डे बुजून टाकलेले आहेत. ज्या ठिकाणी जाळ्या तुटलेल्या होत्या त्या जाळ्या पण आपण नाशिक महानगरपालिकेच्या महापालिकेच्या मार्फत आपण त्या जाळ्या बी बसवण्यात आलेल्या आहेत. आणि स्वच्छता मोहीम ही कमीत कमी सहा दिवस ही चालणार आहे असं नाशिक महानगरपालिकेचे निकत सर उपायुक्त यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे. आयुक्त मॅडमांना पत्र दिल्यानंतर त्यांनी बी आश्वासित केलेलं आहे की प्रभागात अनेक ठिकाणी जे घाणीचं साम्राज्य असेल त्या ठिकाणी ती घाण लवकरात लवकर उचलून साफसफाई व आपल्या धूर फवारणी असेल, औषध फवारणी असेल. आता सध्या डेंग्यूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आपण धूर फवारणी आणि डेंग्यूची फवारणी ही पण सुद्धा सध्या आपण नाशिक महानगरपालिकेला आपण पत्र दिलेलं होतं शिवसेनेच्या वतीने, त्यांनी ते एक्सेप्ट करून आणि आज आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही पूर्ण प्रभागा प्रभाग क्रमांक चौदा मध्ये स्वच्छता मोहीम राबवलेली आहे.
सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी ईद मिलाद व गणपती विसर्जन जे हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव आहे त्यांनी सर्वांनी प्रभाग चौदामध्ये एकोपा दाखवावा आणि सर्वांनी खेळीमेळीचं वातावरण करून दोन्ही सण उत्सवात साजरे करावे ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.